नमस्कार मित्रांनो, netbhet डॉट कॉमच्या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, Blogger डॉट कॉमशी संबंधित या व्हिडिओ मालिकेमध्ये आज आपला तिसरा भाग आहे आणि आपण पाहणार आहोत Dashboard ओळख. Dashboard च्या ओळखचा पहिला भाग म्हणजे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिला, त्याच्यामध्ये आपण पाहिलं की Dashboard म्हणजे काय आणि Dashboard मध्ये कोणते कोणते पर्याय असतात. आज आपण पुढच्या पर्यायांची ओळख करून घेऊया. मित्रांनो, नेट माय netbhet ब्लॉग या ब्लॉगच्या Dashboard वर आपण आलेलो आहोत. मागील भागात आपण ओव्हरव्ह्यू, पोस्ट आणि पेजेस या तीन पर्यायांबद्दल माहिती घेतली. आज आपण पाहणार आहोत कमेंट्स आणि गुगल प्लस. सो ब्लॉगमध्ये पोस्ट केल्यानंतर त्याच्यावर जेव्हा वाचक येतात, वाचकांना जे अभिप्राय नोंदवायचे असतात ते अभिप्राय कमेंट्समध्ये दिसतात. इथे मी उदाहरणार्थ आपल्या ब्लॉग पोस्टवर एक कमेंट केलेली आहे, परंतु वाचकांच्या किंवा तुमच्या सोयीसाठी आपण आणखीन एकदा पाहूया. आपण आपल्या ब्लॉगवर गेलो, हा ब्लॉग आपला आहे आणि ही टेस्ट पोस्ट वन आहे, म्हणजे पहिली पोस्ट जी आपण पाहिली होती आणि त्यावर आता आपण कमेंट करूया. समजा ही कमेंट वाचकांनी लिहिलेली आहे. इथे वाचकाला आपला ईमेल I D किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्रोफाईल्स सिलेक्ट करून कमेंट नोंदवता येते. मी इथे आपलं गुगल प्रोफाईल सिलेक्ट केलं आणि पब्लिश केलं. हे पहा, जशी वाचकाला ही कमेंट इथे दिसते त्याप्रमाणे तुम्हाला Dashboard मध्ये ही कमेंट दिसेल. आता ही कमेंट पब्लिश्ड आहे, त्यामुळे आपण एकदा येऊन इथे पब्लिशमध्ये रिफ्रेश करूया. हे पहा, आपली टेस्ट कमेंट जी आपण केलेली आहे दुसरी, ती इथे दिसते आहे. ही पब्लिश्ड आहे, त्यामुळे ही पब्लिश्ड कमेंट्समध्ये दिसते. या कमेंटशी संबंधित आपण तीन गोष्टी करू शकतो. रिमूव्ह कंटेंट. रिमूव्ह कंटेंट म्हणजे जर ती कमेंट जी आलेली आहे ती तुम्हाला ब्लॉगवर दिसू द्यायची नसेल तर यावर या ऑप्शनला क्लिक करा. त्यामुळे कमेंट तुम्हाला Dashboard मध्ये दिसेल, परंतु वाचकांना ब्लॉगवरती दिसणार नाही. दुसरा पर्याय आहे डिलीटचा. जर तुम्ही ती कमेंट डिलीट करून टाकली तर ती ब्लॉगवरूनही नष्ट होईल आणि Dashboard वरूनही नष्ट होईल. आणि तिसरा पर्याय आहे स्पॅमचा. बरेच बरेच जण कमेंटचा गैरवापर करतात स्पॅमिंग करण्यासाठी. स्पॅमिंग म्हणजे कुठल्या तरी स्वतःच्या लिंक किंवा अयोग्य लिंक्स आपल्या कमेंट्समध्ये पाठवतात, तर त्याला म्हणतात स्पॅम. जर तुम्हाला ती कमेंट स्पॅम वाटली तर इथे जाऊन स्पॅमचा ऑप्शन क्लिक करूया, मग ती कमेंट आपोआप स्पॅम या सदरात हलवली जाईल. आता बघा, इथे मी स्पॅम ऑप्शनवर सिलेक्ट करतो आणि हे कमेंट स्पॅममध्ये आलेले दिसेल. समजा ही कमेंट तुम्हाला पुन्हा स्पॅममधून काढून पब्लिश करायची असेल तर इथे पर्याय पर्याय दिसेल not spam. Not स्पॅमला क्लिक क्लिक केल्यानंतर ते इथून नाहीशी होईल आणि पुन्हा स्पॅममध्ये येईल. तर अशा प्रकारे आपण कमेंट मॅनेज करण्यासाठी हा पर्याय कमेंटचा ऑप्शन्स वापरू शकतो. डॅशबोर्डमध्ये पुढचा ऑप्शन आहे गुगल प्लसचा. साहजिकच Blogger ही जीमेलची सर्व्हिस आहे, गुगल प्लस हे जीमेलचं सोशल नेटवर्क आहे. त्या दोघांना एकत्र जोडण्याचा प्रयत्न गुगलने इथे केलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या जीमेल I D वापरून गुगल प्लस अकाउंट ओपन करू शकता आणि गुगल प्लस अकाउंटबरोबर इथे गेट स्टार्टेडवर क्लिक करून आपला ब्लॉग या गुगल प्लस अकाउंटशी लिंक करू शकता. या लिंकिंगचे बरेच फायदे आहेत. तुमची तुम्ही केलेल्या पोस्ट, Blogger वर केलेल्या पोस्ट आपोआप गुगल प्लस पानावर प्रकाशित केल्या जातील, त्यामुळे साहजिकच वाचकांची संख्या वाढेल. गुगल प्लसच्या वेगळे कमेंट इंजिन पण असतं. सो ब्लॉ Blogger च्या कमेंट्स जाऊन त्याच्या जागी Google plus engine Google plus comments येतील. त्यामुळे जेव्हा जेव्हा वाचक तुमच्या ब्लॉग पोस्टवर कमेंट्स करतील त्या आपोआप गुगल प्लस पानावरही दाखवल्या जातील. त्यामुळे साहजिकच वाचकांची संख्या त्यामुळे वाढेल. गुगल प्लस बरोबर लिंक करण्याचे अनेक फायदे आहेत आणि मी तुम्हाला रेकमेंड करेन की तुम्ही जरूर आपला ब्लॉग गुगल प्लस बरोबर लिंक करा. त्यासाठी इथे गेट स्टार्टेडवर क्लिक करावं लागेल तुम्हाला. तर हे दोन पर्याय आपण या व्हिडिओमध्ये पाहिले, कमेंट्स आणि गुगल प्लस. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्टॅट्स, अर्निंग्स आणि कॅम्पेन्स, लेआउट, टेम्पलेट आणि सेटिंग्स. आणखी दोन भागामध्ये आपण डॅशबोर्डची ओळख आपली पूर्ण करूया. Blogger डॉट कॉमवर तुम्ही तुमचा मराठी ब्लॉग एव्हाना सुरू केला असेलच आणि नसेल केला तर लवकर करा. या ट्युटोरियलच्या सहाय्याने मराठीतून ब्लॉग सुरू करणं आणि चालवणं तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. धन्यवाद.